अगं ए सकू, अशी माझ्याकडे जरा बघ ना ग. नाही बाबा, मला लाज वाटते. अगं माझी सकू, अशी लाजू नको ना ग. थांब, मी तुझ्यासाठी चांगलं गाणं बोलतो. <coughs> रंग भरे बादल से, तेरे नैनों के काजल से, मैंने इस दिल पे लिख दिया तेरा नाम, चिमणी ओ माझी चिमणी. वा गणू, काय गाणं बोललास रे. ओ my lovely गण्या, जरा माझ्याबद्दलही काहीतरी बोल. तुझे ते काळे केस, तुझे हे गुलाबी गाल, सेम आमच्या तात्याच्या म्हशीवानी तोंड तुझं, त्याला लपवायला फाउंडेशनची चाल. माझ्या मनाची तू आहेस राणी, तुझे डोळे जसे गटरातलं वाहतं पाणी. तुझ्यासाठी मी खाल्ले किती गोते, काय माहित माझ्या आधी तुझे किती होते. या आपल्या निर्मळ प्रेमाला एक रंग देऊ, माझ्या काळ्या पेनाने आपल्या लग्नानंतरचं भविष्य लिहू. ए सकू, माझं हे प्रेम ऍक्सेप्ट करशील का? तुझ्या हातात माझा काळा पेन धरशील का? नाही बाबा, मला लाज वाटते.
दिल का आलम मैं क्या बताऊं तुझे, दिल का आलम मैं क्या बताऊं।